माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. खरं तर मराठी भाषा ही प्राचीन भाषा आहे, अभिजात भाषा आहे आणि या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अनेक वर्षांपासून मराठी भाषिक लोक लढा देत होते. स केंद्र सरकारच्या दरबारात अर्ज विनंत्या आणि निवेदनं करत होते. या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अनेक साहित्यिक असतील किंवा मराठी भाषिक असतील यांनी प्रयत्न करताना आपण पाहिलेला आहे. तसंच केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळं एकूणच मराठी भाषिकांमध्ये आनंद आहे. आणि पंढरपूर येथील प्रसिद्ध साहित्यिक ज्यांची तीन पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत आणि अतिशय चांगले कवी, साहित्यिक, कादंबरीकार, कथाकार आणि नाटककार असं म्हणून ज्यांची ओळख आहे, सुजित कुमार कांबळे आपल्यासोबत आहेत. साहित्यिक म्हणून मराठी भाषेला जेव्हा अभिजात भाषेचा दर्जा मिळतो तेव्हा त्यांच्या काय भावना आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. सर, मराठी भाषा राजभाषा आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अनेक वर्ष आपण प्रयत्न करत होतो. अखेर तो दिवस उजाडला आहे, सोन्याचा दिवस उजाडला आहे आणि अभिजात भाषा म्हणून मराठीला मान्यता मिळालेली आहे. काय सांगाल?
खरंच सचिन सर, मराठी भाषा ही खूप प्राचीन भाषा आहे. या भाषेमध्ये खूप साहित्यिक निर्माण झाले. अगदी ज्ञानेश्वरापासून आत्ताच्या सगळ्या कवी, जे काही लेखक असतील त्या सगळ्यांनी मराठी भाषा डोक्यावरती घेतलेली आहे.
बरोबर.
ही प्राचीन भाषा असून हिला अभिजात दर्जा मिळाला नव्हता, परंतु आता हा जो अभिजात भाषेचा दर्जा जो मिळालेला आहे त्यामुळं आपली मराठी आता जगामध्ये सुद्धा उंच मान ताट मानेनं राहील किंवा आपलं साहित्य जे काय आहे ते साहित्य सगळ्या जगभरामध्ये पोहोचेल यात आता काही शंका राहिलेली नाही. ज्या महापुरुषांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शिवाजी महाराज असतील, या लोक महापुरुषांनी या मराठी भाषेमधून त्यांचा संवाद झाला, ते सगळे ही मराठी भाषा वापरत होते. ही अशी प्राचीन भाषा खूप दिवस आपल्या इथल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी खूप दिवस ही भाषा अभिजात व्हावी याच्यासाठी खूप लढा दिला होता, खूप निवेदन दिली होती, त्याला आता यश मिळालेलं आहे आणि केंद्र शासनानं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो दिलेला आहे त्याबद्दल मी नरेंद्र मोदी पंतप्रधान यांचं तर अभिमान त्यांचा आभार तर मानेनच, तसेच शिवाय आपले <clears throat> मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांनीसुद्धा जो हा मी या भाषेला अभिजात त्याबद्दल मी आपल्या महाराष्ट्र शासनाचा सुद्धा आभ-, आभार मानतो. कारण आ, ही जे मिळाले आपलं खूप मोठं यश आहे आणि आपली मराठी भाषा आता जगभरामध्ये निश्चितपणे, अ, अभिमानाने मिरवेल यात काही शंका राहिलेली नाही.
नक्कीच नक्कीच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याला यश आल्यानंतर स्वाभाविकपणे सर्व मराठी बांधवांच्या चेहऱ्यावर आज आनंद ओसंडून वाहत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीरसह सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूज. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.